सेवानगर दिग्रस येथे एका अज्ञात इसमाकडून सेवालाल महाराज यांच्या मूर्तीची विटंबना. सध्या तणावाचे वातावरण, मात्र परिस्थिती नियंत्रणात. दिग्रस तालुक्यातील सेवानगर येथे असलेल्या श्री सेवालाल बापू मंदिरामध्ये एक धक्कादायक प्रकार घडला आहे. मंदिरातील सेवालाल महाराज बापूंच्या पवित्र स्मारक व मूर्तीची जाणीवपूर्वक विटंबना करण्यात आली आहे. या कृत्यामुळे स्थानिक समाजात तीव्र संताप व्यक्त होत आहे. स्थानिक नागरिक व समाज बांधवांनी या घृणास्पद कृत्याचा जाहीर निषेध नोंदवला असून दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी प्रशासनाकडे करण्यात आली आहे. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून पोलीस प्रशासनाने परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी आवश्यक ती खबरदारी घेतली आहे. समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न करणाऱ्या विघातक प्रवृत्ती कधीही सहन केल्या जाणार नाहीत, असा इशारा यावेळी समाजबांधवांनी दिला आहे.
आज दिनांक 21/9/2025 आज रुईगड या दिग्रस दारव्हा रोडवर आम्ही बेकायदेशीर रस्ता जाम केलेला आहे, बेकायदेशीर कायदा तोडून. याचं कारण असं आहे, जो बंजारा गोर बंजारा समाजाचा आदर्श दैवत सद्गुरू सेवालाल महाराज, त्यानंतर गोर बंजारांना नव्हे तर अख्खा या विश्वात राहणारे जे लोक असतील त्यांचे मार्गदर्शक म्हणून आमचे थोर पुरुष, थोर योद्धा, मार्गदर्शक सद्गुरू सेवालाल महाराजांचं इथं कुठेतरी विटंबना केलेला आहे. त्यांच्या गळ्यातनी चपलीचे हार टाकलेले आहे, वेगवेगळ्या प्रकारचे कपडे टाकलेले आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही वेळेवर पोलीस प्रशासनाला न सुचवता नेहमी आम्ही सामाजिक काम करत असताना हर वेळेला पोलीस प्रशासनाला आम्ही ताकीद करतो, निवेदना देतो, पण आज कोणत्याच प्रकारची ते निवेदना फिवेदना नाही दिल्या. कारण आज तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहीत आहे, गोर बंजारा समाज हा आरक्षण मुद्दा घेऊन रास्ता रोको आंदोलन काढत आहे. ते तर आम्ही घेऊच, ते आमच्या हक्काचं आहे आणि नाही दिलं तर कशा प्रकारचं घेता येईल ते तर आम्ही घेऊच. कारण शिकारी करणारा हा आमचा समाज आहे. आम्ही शिकारी करणाऱ्याचे वल्याद आहोत, शिकारी करणाऱ्याचे मुलं आहोत. आम्हाला शिकारी करायचं शिकवण्याचं काम करू नका. कोणत्या प्रकारची शिकारी शिकार आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने व्यवस्थित करू शकतो, ते नॉलेज आम्हाला आमच्या बापदादाच्या अनुवंशिक गुणामधून आलेलं आहे. पण आज आमच्या कुठेतरी आदर्श सद्गुरू सेवालाल महाराज यांचं विटंबना झालेला आहे. अशा या विटंबनाकर्त्या नालायकांना आम्ही या पोलीस प्रशासनाला रिक्वेस्ट करतो, विनंती करतो, तुम्हाला 2 दिवसाची आम्ही अल्टिमेटम देतो साहेब, 24 तासाची अल्टिमेटम देतो. या पोरांना तुम्ही तुमच्या ताब्यात नाही घेऊन कायदेशीर त्यांच्यावर कारवाई करा. आमच्या हातापर्यंत येऊ नका देऊ. आमच्या हातापर्यंत आल्यास आम्ही त्याला चिरून फारून मारून टाकू. हे लक्षात तुम्ही ठेवा. आणि येणाऱ्या मोर्चातनी खरोखर आपण गोरमाटीची वल्याद आहो, सेवालालच्या आपण आदर्श घेऊन काम करत असाल तर प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या तालुक्यामध्ये जो जो तालुका आपल्याला जवळ पडतील त्या मोर्चामध्ये आपण आवर्जून आपल्या आयाबाईंना घेऊन सोबत त्या मोर्चामध्ये सामील व्हा. आणि इथल्या मुख्यमंत्रीला आपण दाखवून देऊ की गोरमाटी काय, कारण इथच्या गोरमाटीला कळलं पाहिजे. आज आम्हाला काहीतरी मुलं म्हणत असे, आमचे काहीतरी लोक म्हणत असे, पोलीस प्रशासन म्हणत असे की तुमच्या पोरांवर केसेस लावून देऊ, हे करू ते करू. अरे आरक्षण नाही आहे, असेही आमचे पोरं मरत आहे बेकायदेशीर बेरोजगारीने, भिकारीसारखं आमचे जीवन जगत आहो. मग केसेस लावून तिथं पोलीस स्टेशनमध्ये कस्टडीमध्ये मेलो ते बरं राहील आमच्यासाठी. बोला सेवालाल महाराज की जय. आमची तशी वृत्ती नाही आहे, आमची वृत्ती चांगली आहे. आणि हे जे पोरा जे कोणी असतील, कोणत्या समाजातील असतील, अशा नालायकांचा कोणता समाज नसतो. हे बेकायदेशीर पैदा झालेले पोरं असतात. यांना कोणत्याच प्रकारचं आपल्याला कोणत्याही समाजाला आपल्याला द्वेष किंवा कोणत्या प्रकारचं कोणत्या समाजाला आपल्याला टार्गेट करायचं नाही आहे. पण आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट करतो, आमचा रेकॉर्ड पहा, आम्ही बेकायदेशीर कधी लढलो नाही. पण आम्हाला तुम्ही त्यांना ताब्यात घेऊन कोण आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा सर. नाही तर मग हा रास्ता रोको दिग्रस रोडवरच नाही तर प्रत्येक या नॅशनल NA असो, NH असो, हायवे असो, कोणत्याही प्रकारचा प्रत्येक रोडवर आम्ही रास्ता रोको करू आणि होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार राहणार.
सेवालाल महाराज की
जय सेवालाल।
आज सेवागडे पर आता से संत महंत आणि जे गोर बंजारा समाजेर जे मळाव हो, की मळावेर कारण छ की आपणे जे सेवा भायार जे मूर्ती र, ओ मूर्तीर कोईतरी एकांदी आपणे केताव कोनी असो व्यक्ती आपणे सेवा भाया आदर्श गुरु सरू छ, आपणेरो साधू संत छ, आपणे महान व्यक्ती छ आणि ओर नेतृत्वमा गोर बंजारा समाज ई काम करते रेच, जगरेच आणि जगेर ओन मार्ग वतारेच।
थांब थांब, मत जाऊ जाऊ।
आज सेवा भायार मूर्तीर विटंबना करेम आवगी ती। काही वेळ आता खूप गरम माहोल र, पण आता जे मुंडे साहेब आहे, जे पोलीस स्टेशनेर PI छ, आता मोरे साहेब आहे, जे DYSP छ यवतमाळे, हे आपणेन आश्वासन दिने छ की 24 तासेर माई आपण जे ऊ मातो फिरूच, जे ऊ विटंबना करेवाळो छ, ओन हम तमारे मुंड्यांग तो कोनी, पण वो कायदेशीर बिलकुल कारवाई करेवाळ। आवी वात हेगी प्रशासनेर, हम भी अपेक्षा कररे छा की तम तमार हसाबेती प्रशासनाने त्यांच्या हिशोबाने त्यांच्यावर काय कारवाई करायची ते तुम्ही करा। पण मार बंजारा समाजेन विनंती छ की आपणे लढा छ एक आरक्षणेरो, कधीतरी तमा हमा माई मतभेद वे करे सारू, तमा हमा माई फूट पडी चाय करन ताणी, तमा हमारान वो आदिवासी समाजेर कधीतरी लढाई हेई चाय, झगडा हेई चाय, सोशल मीडिया पर कोई एकमेकेन बोली चाय करन ताणी ये प्रकार घडते रच, कोई नालायक लोक ये प्रकार घडाते रच। पण म आदिवासी समाजेन सुद्धा आतेती आव्हान करू छू ये व्हिडिओरे माध्यमे माईती की आम्हाला तुमच्या हिश्श्यातलं, तुमच्या जे आरक्षण आहे, जे 60% आरक्षण आहे, त्या 60% मधून आम्हाला आरक्षण नको, तुमच्या ताटातलं आम्हाला नको। आम्ही सरकारला डिमांड करायलो की आम्हाला वेगळी तरतूद करून गोर बंजारा समाजाला वेगळ्या स्वरूपातनी आरक्षण द्यावा। याकरिता आदिवासी समाजांना सुद्धा हे गोष्ट समजून घ्या। आणि रेगे आपणे गोरमाटी तो वो समाजेन म कूचू की तम असे वलटे सलटे काही पग वटाव मत की जे तमार भविष्य खराब हे सक आणि मा बापेनी तकलीफ व, समाजेर बी नामुष्की जाव। ओरे सारू आपण से भळन जे मोर्चा टार्गेट बणा मेले छा, मोर्चान आजी टार्गेट बणावा। ये मुख्यमंत्री सरकारेम बेटे जकोण जे लोक छ, ओंदु पर प्रेशराइज करा, वतच कोनी तो दिल्लीन सगट जाया आणि आपण दारवान सगट 26 तारीखेर मोर्चा छ, आर्नीन 24 तारीखेर मोर्चा छ, पुसदेन 25 तारीखेर मोर्चा छ आणि यवतमाळेन 6 तारीखेर, 6 ऑक्टोबरेर मोर्चा छ। ये मोर्चामा आपण घर दार से कुलूप लगाताणी ये मोर्चामा आपण जत्रा आपणे गोरमाटी समाजेर ताकद वताया, वतराच प्रशासन काबूमा आय आणि आपणे आरक्षणेन सोपो जाय, ई वात लक्षेम लेतो हुयो म आतच थांबूचू। जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ।